Karjat येथे शासकीय भवन समोर पाली-भुतिवली धरणग्रस्तांचे साखळी उपोषण. कर्जत तालुक्यातील रेल्वेपट्टा हिरवागार करण्यासाठी बांधण्यात आलेल्या पाली-भुतिवली धरणाचे पाणी शेतीसाठी मिळावे व धरणाचे पाणी विकले जाऊ नये, तसेच अन्य 9 मागण्यांसाठी पाली-भुतिवली धरण बचाव समितीने साखळी उपोषण सुरू केले आहे. प्रशासकीय भवन येथे सुरू झालेल्या साखळी उपोषणात न्याय मिळाला नाही तर 8 दिवसांनी हा उपोषण बेमुदत स्वरूपातील असेल, असा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. पाली-भुतिवली लघुपाटबंधारे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी 24 मार्चपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. कर्जत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे झालेल्या बैठकीत पाटबंधारे विभागाच्या कार्यकारी अभियंता यांच्याकडून प्रकल्पग्रस्त समितीच्या कार्यकर्त्यांना दिलेल्या आश्वासनाबाबत पाटबंधारे विभागाने शासनाच्या वतीने दिलेल्या पत्रकात दिलेली आश्वासने यावर ठोस भूमिका त्यांच्याकडून जाहीर करण्यात आलेली नाही. तसेच पाली-भुतिवली लघुपाटबंधारे प्रकल्पाचे काम 40 वर्षापासून सुरू असून आतापर्यंत 300 कोटी रुपये या धरणाच्या कामावर खर्च झाले आहेत. धरणाच्या कालव्यांची कामे पूर्ण झाली नसल्याने शेती करता येत नाही आणि शेती ओलिताखाली येत नसल्याने रोजगार देखील बुडत आहे. शासनाने धरणाचे पाणी तलोजा MIDCला देण्याचा निर्णय घेतल्याने स्थानिक शेतकरी संतप्त झाले आहेत.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
स्थानिक शेतकऱ्यांना पाणी मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
स्थानिक शेतकऱ्यांना पाणी मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.